बंजारा समाजाची काशी असणाऱ्या तीर्थस्थळ पोहरादेवी येथे श्रीराम नवमीला देश विदेशातून लाखोच्या संख्येने भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. एकोणतीस मार्चला काठोडा तांडा येथून बापू भक्त जेमा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हजारो भाविक भक्तांच्या संख्येने पोहरादेवी दर्शनासाठी पायदिंडी यात्रा निघाली आहे. बीड गेवराई येथील काठोडा तांडा येथून एकोणतीस मार्च रोजी रामराव बापू भक्त जेमा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पायदिंडी यात्रा निघाली आहे. संत सेवालाल महाराज, याडी जगदंबा, याडी सामकी माता, धर्मगुरू रामराव महाराज यांचे पारंपरिक पद्धतीने भोग लावून बंजारा पोशाखामध्ये महिला नृत्य करतात आणि पुरुष बंजारा बोली भाषेमध्ये भजन गायन करतात. पायदिंडी यात्रा निघाली. सलग अठरा दिवस पायदिंडी चालणार आहे. गावोगावी हरादेवीला मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे ते यात्रेकरांसाठी अन्नदान करतात. तब्बल एकोणावीस दिवसांनंतर पायदिंडी पोहरादेवीला पोहोचणार आहे. मागील एक्केचाळीस वर्षांपासून पायदिंडी यात्रा काढत असल्याचे बापू भक्त जेमा महाराज म्हटले की मी पायदिंडी यात्रेमुळे लाखो लोक व्यसनमुक्त झाले आहेत. समाजाला योग्य दिशा आणि व्यसनापासून दूर करण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. यावेळी स्वतः बापू भक्त जेमा महाराज, बंजारा नेते रविकांत राठोड, बळीराम महाराज सेलू, जालिंदर राठोड, जीवन राठोड हे उपस्थित होते.